नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी जो आज व्हिडिओ बनवतो आहे हा व्हिडिओ bartiच्या संदर्भात जी काही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना जी योजना आहे नीट आणि जे डबल ई याकरिता जे मोफत प्रशिक्षण आहे दोन वर्षाकरिता, या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. आणि हे जे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप आपला फायदा होईल आणि आपल्या मित्रांना, आपल्या इतर नातेवाईकांना आणि जवळच्या व्यक्तींनासुद्धा आपण हा शेअर कराल. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा बघत असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे एज्युकेशन संदर्भातील जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओज आपल्याला आणि माहिती ही आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था barti पुणे म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या जे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आहे याच्या अंतर्गत हे barti काम करतं विद्यार्थी मित्रांनो. यात महाराष्ट्र राज्यातील जे अनुसूचित जातीचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे विद्यार्थी आहेत जे दहावी पास आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी जे डबल ई आणि नीट याकरिता पूर्व प्रशिक्षण म्हणजे पूर्व प्रशिक्षण म्हणजे जे दहावी आणि बारावीनंतर जे विद्यार्थी नीट आणि जे डबल ईची परीक्षा देतात त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता यावर्षी जे दहाव्या वर्गात आहेत या विद्यार्थ्यांसाठी एस सी जे विद्यार्थी आहेत, अनुसूचित जातीचे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांकरता ही खूप मोठी सुवर्णसंधी आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यात हंड्रेड टक्के म्हणजे शुल्क काही कोणताही शुल्क न लागता मोफत पूर्ण प्रशिक्षणाची व्यवस्था ही सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत जे barti आहे यामार्फत आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरिता करण्यात येत आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये प्रत्येक जे काही लातूर, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी शंभर शंभर नीटचे शंभर विद्यार्थी आणि जे डबल ईचे शंभर विद्यार्थ्यांकरिता प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याच्या काही ज्या पात्रता आहे विद्यार्थी मित्र ते मित्र विद्यार्थी मित्रांनो ते पात्रता आपण बघू. उमेदवार जो आहे हा उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, ही पहिली अट आहे. त्यानंतर उमेदवाराकडे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला, अनुसूचित जाती म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असणे, एस सीची कास्ट सर्टिफिकेट असणे आपल्याकडे गरजेचं आहे. सोबतच डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवासी प्रमाणपत्रसुद्धा असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर उमेदवार हा शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये इयत्ता अकरावीला विज्ञान शाखा म्हणजे सायन्सला प्रवेश घेणं अनिवार्य आहे. हे जे सत्र सुरू आहे चोवीस आणि पंचवीस यामध्ये अकराव्या वर्गाला सायन्समध्ये ॲडमिशन करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर जे काही पालक पालक आहे म्हणजे विद्यार्थ्यांचे पालक, त्यांचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. आठ लाखाच्या वर असणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार नाही, म्हणजे आठ लाखाच्या आत उत्पन्न असणं गरजेचं आहे. नंतर अनाथ आरक्षण, अनाथ जर विद्यार्थी असेल तर तो त्याच्याकडे जे महिला विकास म्हणजे सी डी पी ओ अधिकाऱ्याचं जे काही प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र अनाथाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी जर दिव्यांग असला तर चाळीस पर्सेंटपेक्षा जर दिव्यांग असेल तर त्या दिव्यांगाचं जे काही प्रमाणपत्र आहे सिव्हिल सर्जनचं ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आरक्षणाच्या संदर्भात पाहू आपण की महिलांसाठी तीस पर्सेंट रिझर्वेशन आहे या शंभरमध्ये. नंतर दिव्यांग विद्यार्थी असेल तर त्याला पाच पर्सेंट आर आरक्षण आहे यात. नंतर अनाथ जर असेल तर त्याला एक पर्सेंट आहे आणि वंचित जर असेल त्याला पाच पर्सेंट आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जाती असणार आहेत होलर, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी जागा आरक्षित राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यात पाच पर्सेंट वंचित बहु बहुजनांसाठी या जागा असणार आहे. नंतर विद्यार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे तर विद्यार्थ्याची निवड विद्यार्थ्यांना त्यांची जे काही दहावीतले जे काही पर्सेंटेज आहे त्या दहावीतल्या पर पर्सेंटेजच्या आधारित म्हणजे गुणवत्तेच्या आधारावर विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे शंभर विद्यार्थी आहेत ते निवड विद्यार्थ्यांना जे जास्त गुण असणार आहेत दहाव्या वर्गात म्हणजे पंच्याऐंशीच्या वर विद्यार्थी म्हणजे नव्वद असेल, पंच्याण्णव असेल, त्या विद्यार्थ्यापासनं खाली खाली तुमची लिस्ट येईल विद्यार्थी मित्रांनो. अशी शंभर विद्यार्थ्यांची निवड होणार आहे म्हणजे दहावीच्या गुणवत्तेच्या आधारावर या सर्व गोष्टी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रशिक्षणाच्या अटी आणि शर्ती, फॉर्म कधीपासून भरायचा आहे, अर्ज कधीपासून करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तेरा तारखेपासून फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत, म्हणजे दोन तीन दिवसाआधी तेरा तारखेपासून ऑनलाईन फॉर्म मागणं सुरू झालेले आहेत. हे जे प्रशिक्षण आहेत हे प्रशिक्षण चोवीस महिन्यांचं राहील, म्हणजे अकराव्या वर्गात आणि बाराव्या वर्गात, पूर्ण अकरावा वर्ग आणि पूर्ण बारावा वर्ग म्हणजे चोवीस महिने विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, निवड झालेला जो विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्याची त्या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता पंच्याहत्तर टक्के हजेरी असणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांची पंच्याहत्तर टक्के त्या ठिकाणी उपस्थिती राहील त्या विद्यार्थ्यांना भत्ता म्हणून सहा हजार रुपये bartiकडनं आपल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. सहा हजार रुपये bartiकडनं आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर विद्या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता हे जे निवड झालेले विद्यार्थी यांना पुस्तक संचाकरिता पाच हजार रुपये आपल्याला एकर कमी म्हणजे आपल्याला रक्कम अदा अदा करण्यात येणार आहे bartiकडनं, म्हणजे पुस्तकंसुद्धा घेण्यासाठी आपल्याला पाच हजार रुपये आपल्याला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या संदर्भात जर एखादा काही जर वाद जर निर्माण झाला जर अन आणि काही अडचणी जर निर्माण झाल्या तर हे सर्व राईट्स जे आहेत, अधिकार आहेत, हे माननीय bartiचे जे काही संचालक आहेत त्या संचालकांकडे हे राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. अर्ज कुठं करता येईल, कसं करता येईल हे आपण बघू. इच्छुक आणि पात्र विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यार्थी आहेत पंच्याऐंशीचे अबो, एटी फाईव्ह अबो असणारे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी तेरा तारखेपासून फॉर्म भरणं, ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकतो आहे ही साईड, तरी पण मी पुन्हा सांगताना सांगतो आहे, J double E NEET dot barti dot C O dot in oblique public या साईटवरती जाऊन आपण फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी माझ्या जे काही डिस्क्रिप्शन आहे यामध्ये टाकतो आहे. पुन्हा लक्षात घ्या की हे जी स्कीम आहे, ही जी योजना आहे, हे प्रशिक्षणासंदर्भातील योजना आहे, ही अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांकरिता आहे, जे दहाव्या वर्गाला आता सध्या आहेत, ॲडमिशन करणार आहेत ते अकरावी सायन्सला. या सर्व अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांकरिता लातूर, पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी प्रत्येक या जिल्ह्यावाईज म्हणजे जे डबल ई शंभर आणि नीट शंभर अशा विद्यार्थ्यांची प्रशिक्षणासाठी निवड होणार आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ आपण प्रत्येक एस सी बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा. जे जिकडे तिकडे कुठेतरी NEET जे डबल ईचे जे क्लास चार चार पाच पाच लाखांची क्लास आहेत, या पाच सहा क्लास लाखांचे आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, इकडे तिकडे पैसे जाऊ नये, या योजनेचा आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा याकरिता हा प्रयत्न आहे आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ प्रत्येक ग्रुपला शेअर करा, जेणेकरून आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल आणि आपल्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येईल आणि आपला विद्यार्थी कुठेतरी इन चांगला इंजिनियर होईल आणि चांगला कुठेतरी डॉक्टर होईल. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता हा छोटासा प्रयत्न होता. हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या व्हिडिओला आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.